बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्या 10 वर्षाचा कार्यकाळामध्ये 1000 कोटीच्या वर विकास कामं आपल्या माध्यमातून झाली असून बाळापूर मतदारसंघाच्या विकासासाठी पुन्हा एक वेळ संधी द्या असं मत महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांनी प्रचार दरम्यान मतदारांना केलंय. बाळापूर मतदारसंघामध्ये पारस औष्णिक प्रकल्प नजीकचा मोरणा प्रकल्प तसंच नया अंदुरा कवठा धरण आपल्या कार्यकाळात झालं. 100 ते 125 कोटींच्या रस्त्यांची कामं झाली. या मतदारसंघाचा विकास व्हावा तसंच शेतकरी समृद्ध व्हावा याकडे लक्ष असल्याचं मत महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांनी केलं. ते प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधत होते. यावेळी महायुतीचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना बाळापूर आणि पातूर तालुक्यामध्ये प्रचाराला चांगला प्रतिसाद मिळत आहे. यावेळी त्यांच्यासोबत प्रचाराला संदीप पाटील, उमेश अंबा भुसारी, शामराव शेलार, अंबादास घेंगे, गणेश तायडे, श्रीकृष्ण मोरखडे, दिलीप पाटोकार, विपुल घोंगरे, योगेश पाटोकार यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते.
संदर्भात आम्ही सुरू केले. ग्रामपंचायतचे ठराव मी त्यावेळेस 67 ठराव त्या ठिकाणी आपण करून घेतले होते. 67 गावाचे प्रश्न होते. आम्ही त्या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना सोबत गेलो, बीडीओला घेतलं, बीडीओ सोबत घेऊन त्या ठिकाणी सर्व ठराव घेतले. आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब होते, फडणवीस साहेबांनी त्याच्यावर मार्किंग केलं. बबनराव लोणीकर साहेब होते त्या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री होते, त्यांनी ते तयार करून दिलं आणि तयार करून दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा योगायोगाने माझ्याकडे ते तिकीट काढलं गेलं आणि पुन्हा ती योजना नव्यानं पुन्हा त्यांनी प्रस्ताव केला, पुन्हा एस्टिमेट तयार केलं, वाऱ्यावरून पाणी आणण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना पुन्हा वाऱ्यावर सोडलं. त्यांना जर करायचं होतं तर 2.5 वर्ष सरकार त्यांचं होतं ना, 2.5 वर्षाच्या कार्यकाळात ते होऊ शकलं असतं. प्रस्ताव तर माझाच त्याच वेळेस तयार होता, परंतु तुम्हाला पाणी पाजायचं नाही, राजकारण करायचं आहे हे त्यावेळेस सिद्ध झालं. आणि म्हणून या वेळेस त्यामध्ये तुम्हाला सांगतो की निश्चितपणे पाण्याचा प्रश्न अत्यंत महत्वाचा, जीवन मरणाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आम्ही या ठिकाणी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे प्रत्येकाला गोड पाणी पाजण्याची आम्ही त्या ठिकाणी शपथ घेतो. आणि काकांनी सांगितलं मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना या ठिकाणी काय काय झालं, काय काय नाही झालं, मला तर माहिती नाही काय काय केलं होतं, पण लोकांना त्या ठिकाणी ध्यान आहे. आम्ही प्रसिद्धीच्या मागे त्या ठिकाणी लोकांचं काम हे लोकांनी दिलेलं प्रेम आहे.
NTV news Marathi.